आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
डीजे मुक्त सोलापूर अभियानासाठी आता शहरातील डॉक्टरांच्या विविध संघटना पुढे सरसावल्या. सोमवारी सकाळी 10:30 वाजता ऑफिसर क्लब ते पोलीस आयुक्तालय या मार्गावरून डॉक्टरांची रॅली निघाली. त्यानंतर आयुक्तांना डीजे बंदीसाठी निवेदन देण्यात आलं. डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या नेतृत्वाखाली या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये Indian Medical Association, Nima, Hospital Owners Association, Homeopathy Association, Indian Dental Association, Indian Association of Physiotherapy या संघटना सहभागी झाल्या. शहरात डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं या गणेशोत्सवापासून डीजे कायमचा बंद करावा यासाठी आंदोलनं सुरू झाली आहेत. सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक संघांनी मोर्चा काढला. त्यानंतर आता आयएमए संघटनेनं या विरोधात आवाज उठवून डीजे आरोग्यास घातक असल्याची भूमिका मांडली आहे. निमानं त्यांच्या सदस्यांची डीजे विरोधात स्वाक्षरी मोहीम सुरू केली. आतापर्यंत 204 डॉक्टरांनी त्यावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. हॉस्पिटलमध्ये दाखल होणाऱ्या अत्यवस्थ रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना रस्त्यावरील डीजेचा त्रास असह्य होऊ लागलाय. डीजेच्या त्रासातून सोलापूर शहर मुक्त व्हावं अशी भूमिका घेऊन या संघटनांनी पोलीस आयुक्तांकडे मागणी केली.
म्हणजे उत्सवामधलं विकृतीकरणाला विरोध आहे. महापुरुषांच्या जयंती त्या थाटात झाल्या पाहिजेत, मिरवणुका निघाल्या पाहिजेत, वाद्यांना विरोध नाहीये, पण वाद्य ही पारंपरिक असली पाहिजे. ढोल, ताशा, झांज पथक, लेझिम पथक यातला जो रुबाब आहे, तर महापुरुषांच्या विचाराचं आचरण करते कार्यकर्ते ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. आज डीजेमुळं ज्या पद्धतीचे दुष्परिणाम आहेत, लोकांना कायमस्वरूपी बहिरेपणा येतोय. पंढरपुरामध्ये 4 दिवसापूर्वी नाकातोंडातनं रक्त पडून माणूस मेला. अनेक डीजे मंडळाचे कार्यकर्ते कायमचे ठार बहिरे झाले आणि माता भगिनींना, गर्भवती असतील, सामान्य वृद्ध नागरिक असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील, महाभयंकर त्रास आहे. आज सोलापूरची जी काही ओळख आहे, ही उत्सवाचं शहर जरी असेल तरी डीजे मुक्त सोलापूर झालं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये ही लोकचळवळ आज सगळं तमाम सोलापूरकर, सगळ्या वयोगटातला डॉक्टर, वकील, इंजिनियर, सगळे सगळे लोक रस्त्यावर उतरलेत. मला असं वाटतं की ही लोकसहभागातली चळवळ डीजे मुक्तीसाठी कारणीभूत ठरेल आणि महाराष्ट्राचं नेतृत्व महाराष्ट्र सोलापूर करेल. सोलापुरातली डीजे मुक्ती महाराष्ट्रातल्या इतर शहरामध्ये सुद्धा याचं लोण पोचेल. आणि माझं सगळ्यांना आवाहन आहे की डीजे मुक्त भारत झाला पाहिजे. आणि यापुढे अजून एक सांगतो की उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या समर्थनार्थ, डीजेसाठी, डीजेच्या समर्थनार्थ पोलिसांवरती कोणते राजकारणी दबाव आणत असतील तर त्यांच्या मतदानावरती बहिष्कार टाकण्याची ताकद सामान्य लाखो नागरिकांमध्ये. हे राजकारण्यांना विसरू नका. नागरिक तुम्हाला बोलणार नाही, पण मतदानातनं दाखवून देईल, ही पण तेवढंच सत्य आहे. त्यामुळं डीजेला पाठीशी घालणं बंद करा.
सर, असं पण वाटतोय की डीजे मुक्तच्या आडून उत्सवच बंद करा अशा पद्धतीने.
नाही, उत्सव चालू राहायला पाहिजे. उत्सवाला नाही, उत्सव ही प्रेरणा स्रोत आहे. एखाद्या महापुरुषांची जयंती निघते, त्यातनं प्रेरणा मिळते, परंतु ती विकृतीमुक्त असली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं पारंपरिक असली पाहिजे, पर्यावरणपूरक असली पाहिजे. खरं तर उत्सव झाले पाहिजेत.
अधिकाधिक डॉक्टरांनी या आंदोलनात सहभाग घेतल्याचं यावेळी दिसून आलं. तसंच वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याचंही दिसून आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.